shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 नोव्हेंबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. तसेच या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. त्याचबरोबर माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. सर्व व्रतांमध्ये या एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापी नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल तर अशांनी उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. या दिवशी देवीचा जन्म झाला म्हणून तिला उत्पन्ना तसेच उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार उत्पत्ती एकादशीला इथे अर्पण करा 1 रुपयांचे एक नाणे. हे नाणे अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल आणि पुढील 35 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत. कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघराची स्वच्छता तुम्हाला करून घ्यायची आहे, देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची फोटो असेल तर फोटो पुसून घ्या, मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे, भगवान विष्णूंना केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे या पद्धतीने सगळी पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होत असतं की आपण पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करत असतो, परंतु कितीही मेहनत केली तरीही आपल्याला आपल्या मेहनतीनुसार फळ मिळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की हे कुंडली दोष किंवा वास्तुदोषामुळे होत असते. यामुळे बऱ्याच वेळा असंही होतं की आपल्याकडे कष्ट करून पैसाही येतो, परंतु आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून तो पैसा घरातून आपल्या हातातून निघून जात असतो. कमाईपेक्षा आपला जास्त खर्च होत असतो. त्याचबरोबर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही प्रयत्नही करत असेल, परंतु ते कर्ज फेडण्या इतके पैसे तुमच्याकडे येत नसेल किंवा ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल तर हा 1 रुपया नाण्याचा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. आता फक्त हा उपाय केला आणि लगेच तुमच्याकडे पैसा येईल असं नाही, परंतु हा उपाय केल्याने तुमच्यावर देवी लक्ष्मी ही नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्ही जे काही कष्ट करताय त्या कष्टाला आणि त्या मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि तुम्हाला कधीही पैशांच्या आर्थिक अडचणी येणार नाही. हा उपाय केल्याने कुंडलीतील ग्रहदोष जे आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. 1 रुपयांचे 3 नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत, एक एक रुपयांचेच घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे 1-1 रुपयाचे 3 नाणे जे आहेत तर ते सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि ते नाणे तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायचे आहेत. दोन्ही साईडने तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला हे 1-1 रुपयाचे 3 नाणे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. यानंतरनं त्या नाण्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे.
तसेच एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे जप माळ नसेल तर 5 मिनिटं तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर ते नाणे तिथेच तुम्हाला देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचे आहेत. यानंतर 1 ते 1.5 तासानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये जे 3 नाणे होते त्यातलं एक नाणं तुम्हाला घेऊन एका कागदामध्ये पॅक करायचं आहे आणि ते तुमच्या पर्समध्ये नेहमी ठेवायचं आहे. ते कधीही तुम्हाला खर्च करायचं नाहीत. हे नाणं तुमच्या पर्समध्ये असल्याने तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येत राहील, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. यानंतर दुसरे नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत, लाल कपड्यामध्ये बांधायचं आहेत आणि हे नाणं तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे नाणे ठेवायचे आहेत. हे नाणे घरात ठेवल्याने घरातील दरिद्री, गरिबी ही दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. यामुळे तुम्ही हे नाणे अशा पद्धतीने पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यानंतर ना शेवटचं नाणं त्या प्लेटमध्ये राहणार आहे, तर तुम्हाला ते नाणे आणि त्या प्लेटमध्ये असणारे तांदूळ तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. तुम्ही देवीच्या किंवा एखाद्या देवताच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकतात. त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला त्या मंदिराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये हे तांदूळ ठेवून त्यावरती हे जे नाणं आहे तर हे अर्पण करून यायचं आहे. हे नाणे अर्पण करून झाल्यानंतर ना आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहेत. तर असा हा एक उपाय तुम्हाला मंगळवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.